मनसे नेत्या शालिनीताई ठाकरे पंढरपूर दौऱ्यावर. महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्या शालिनीताई ठाकरे यांच्या हस्ते पंढरपूर येथील मोरारजी कांजी या सभागृहात होणार आहे. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांना प्रोत्साहन मिळेल आणि नवीन विद्यार्थी घडतील यासाठी जवळपास 32 आदर्श शिक्षकांना पुरस्कार देण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहकार मंत्री तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार दिलीप बापू धोत्रे यांनी दिली. सध्या दिलीप धोत्रे यांनी गावभेट दौऱ्यातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचंही सांगण्यात आलंय. या आदर्श पुरस्कार वितरण सोहळ्यात राज्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विविध पदाधिकारी, शिक्षक व मतदार देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणार आहेत असं सांगण्यात आलंय.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं येत्या 6 तारखेला रविवारी दुपारी 2 वाजता पंढरपूर शहरातील स्टेशन रोड येथील मोरारजी कांजी सभागृहामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेच्या वतीनं सर्व शिक्षक, संस्थाचालक यांचा गौरव सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रदेश सरचिटणीस सौभाग्यवती शालिनीताई ठाकरे यांच्या हस्ते आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संजय चित्रे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाबू वागसकर, महिला आघाडीच्या पुणे शहराध्यक्षा वनिताताई वागसकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्याचे सरचिटणीस राजा चौगुले इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील एका पुरस्कार्थीला त्या ठिकाणी पुरस्कार देण्यात येणार आहे. असे एकूण 32 जे आदर्श शिक्षक आहेत त्या सर्वांना सौभाग्यवती शालिनीताई ठाकरे यांच्या व इतर मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी करीत आहे.
बापू, तुमचा गावभेट दौरा सुरू आहे, त्या निमित्ताने महिलांची देखील उपस्थिती जास्त दाखवते, जास्त दिसून येते. कुठेतरी तुम्ही इतर नेत्यांसारखे साडी भेटवस्तू देखील महिलांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही कुठली वस्तू तुम्ही महिलांना देण्याचा प्रयत्न केलाय का?
कसं आहे, तुमच्या माहितीत सांगतो की महिला बचत गटाच्या माध्यमातून माझं असलेलं काम कोरोनाच्या काळामध्ये आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील ज्या महिलांनी मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून कर्ज घेतली होती, परंतु कोरोनाच्या काळामध्ये सगळे उद्योग व्यवसाय बंद असल्यामुळे त्या महिलांना ते कर्ज फेडता आलं नव्हतं आणि त्यामुळं त्या महिलांना या सर्व मायक्रो फायनान्स कंपन्या असतील, बँका असतील, या प्रचंड त्रास देत होत्या. त्यावेळेस त्या महिलांना एक भाऊ म्हणून त्या ठिकाणी मी मदत केली होती, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि त्यामुळं महिलांना माहीत आहे की नेमका आपला भाऊ कोण आहे. मी महिलांना, जर महिला सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, तर मी माझ्या माता भगिनींना गावाच्या चावडीवर, वेशीवर बोलवून अशी कुठलीही भेटवस्तू देणार नाही. जर मी त्यांचा भाऊ आहे तर मी त्यांच्या घरी जाऊन ओवाळणी करून घेईन, परंतु मी असं प्रदर्शन करणार नाही. त्यामुळं महिलांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की आपल्यासाठी नक्की कोणी काम केलं आहे आणि त्यामुळं मी ज्या ज्या गावामध्ये जातोय त्या त्या ठिकाणी महिला उत्स्फूर्तपणे येत आहेत. त्या ठिकाणी मी कुणाला गाड्या देऊन कुठला आमिष दाखवून बोलवत नाही. दिलीप बापू धोत्रेंची आणि मनसेची सभा आहे म्हणलं की त्या ठिकाणी सगळ्या माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी उपस्थित असतात.